नमबुद्धाय, जय भीम. ब्राह्मणशाहीच्या नरकातील किडा, तडीपार गुंड केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हा ब्राह्मणशाहीच्या नरकातील किडा संसदेमध्ये बरळलेला आहे, वळवळ केलेला आहे आणि त्याचा समाचार आज मी घेणार आहे. तडीपार गुंड अमित शाह या देशाचं दुर्दैव आहे की एका तडीपार गुंडा या देशाचा गृहमंत्री, तडीपार गुंडाला देश गृहमंत्रीपद पदावर बसवतो. खरंच या देशाचं फार मोठं, या संविधानाचं, लोकशाहीचं आणि देशाचं दुर्दैव आहे. अमित शाह हा तडीपार गुंड गृहमंत्री महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल या हिंदुत्वाच्या आड दडलेल्या ब्राह्मणवाद्यांच्यामध्ये केवढा तिरस्कार भरलेला आहे, केवढा द्वेष, किती नफरत भरलेला, केवढा तिरस्कार भरलेला आहे, केवढी जातीग्रस्त मानसिकता भरलेली आहे. ते अमित शहामधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दलची असणारी नफरत, तिरस्कार आणि द्वेष काल अमित शहानं या तडीपार गुंडा आणि संसदेमध्ये वकली गेली. हा संसदेचा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान हा संसदेचा, हा देशाचा अपमान आहे. कारण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्या देशाचे खरे राष्ट्रनिर्माते आहेत, खरा राष्ट्रपुरुष आहेत, या देशाचा खरा सन्मान आहे. ह्या सन्मानाचा, ह्या राष्ट्रनिर्मात्याचा, खऱ्या महापुरुषाचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला के झाला आहे, केला आहे, जाणीवपूर्वक केला आहे. या घटनेचा, या वक्तव्याचा मी जाहीर निषेध करतो. काय म्हणाला हा तडीपार गुंड? खरं तर केंद्रीय गृहमंत्री यांचा सन्मानानं नावाचा उल्लेख करायला हवं, एकेरी नावाचा एकेरी उल्लेख करू नये हा संकेत आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वरती जर अशा प्रकारची नफरत असेल, अशा प्रकारचं वक्तव्य करत असेल, तर अशा कितीही मोठा असला माणूस तर त्या माणसाला आवं जावं सन्मानानं बोलण्याची माझी मुळीच इच्छा नाही. म्हणून काय म्हणाला हा तडीपार गुंड अमित शाह की बाबासाहेब आंबेडकर आंबेडकर हे म्हणायचे फॅशन झाली. त्या बाबासाहेब आंबेडकर काय, आंबेडकर काय भगवान आहेत? एवढ्या वेळा जर भगवानाचं नाव घेतलं असतं तर पुढच्या 7 जन्म तुम्हाला स्वर्गप्राप्ती झाली असते, असे हा तडीपार गुंड अमित शाह म्हणाला. तर खरं अरे अमित शाह, तुझे 33 कोटी देव, तुझे 33 कोटी देव भगवान हे अरे नकली आहेत.
अमित शाह, तेरे 33 कोटी देव भगवान तो नकली है, काल्पनिक है, लेकिन हमारे असली भगवान, व्यक्ति, समाज, देश का असली भगवान महामानव डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर तो ये देश का और समाज के असली भगवान है. अमित शाह, अरे बाबा, तुझं 33 कोटी भगवान देव हे काल्पनिक आहेत बाबा, हे नकली आहेत. तुझा स्वर्ग सुद्धा नकली आहे, परंतु ह्या स्वर्ग सुद्धा तुझा नकली, काल्पनिक आहे, नकली आहे. महामानव राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान आणि लोकशाही देऊन या देशातील माणूस, समाज आणि राष्ट्राच्या हिताचा खरा स्वर्ग निर्माण केला आहे. परंतु हिंदुत्वाच्या आड दडलेल्या ब्राह्मणवाद आणि भांडवलशाहीनं या स्वर्गाचा, हा संविधान आणि लोकशाही स्वर्गाचा नरक करून टाकला आहे. त्या नरकातला किडा म्हणजे हा तडीपार गुंड अमित शाह होय. तो काल संसदेमध्ये बरळला होता. अमित शाह, तुझ्या 33 कोटी भगवान म्हणजे 33 कोटी काल्पनिक देवाची लायकी बरोबरी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बुटाखालच्या धुळीची सुद्धा नाही. अरे जगाने हे 33 कोटी देव जगामध्ये, जग ह्या 33 कोटी काल्पनिक देवाला साधं साधं कुत्रंसुद्धा जगात कोण विचारत नाही. पण संयुक्त राष्ट्र संघटनेनं संपूर्ण जगाने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वैश्विक प्रणेते म्हणून मान्यता दिली. कुठं आहे बाबा अमित शाह? तू संसदेमध्ये असंच बरगळत असा तिरस्कार करत बस. आणि मग देव देव नावाची दारू, धर्म नावाचा गांजा आणि जात नावाचं विष पाजून ब्राह्मण आणि ब्राह्मणवाद्यांनी बहुजन समाजाचा, या देशाचा सत्यानाश केला. त्याच्या देव, धर्म आणि जातीच्या मानसिक गुलामीतून बहुजन समाजाला मुक्त करून त्यांना सन्मानाचं, माणसाचा सन्मानाचा आणि परिवर्तनाचा आणि प्रतिष्ठेचं जीवन देणारा या देशातील एकमेव महामानव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होय. अमित शहा, माणूस, समाज आणि देश नव्हे तर जगानं सुद्धा. एवढंच काय तडीपार गुंडा अमित शाह, तुझ्या काल्पनिक आणि नकली 33 कोटी देव आणि भगवान आणि सुद्धा भगवान बुद्धाचा बौद्ध धम्म स्वीकारावा असे सांगणारा बोधिसत्व म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होय. काय म्हणाले अमित शाह? आमचे सारखे आंबेडकर आंबेडकर हे एक फॅशन झालेले आहे. अरे बाबा, आंबेडकरवाद आणि आंबेडकर आमचा जीवनाचा सिद्धांत आहे. आंबेडकर हा आमच्या जीवाचा श्वास आणि ध्यास आहे. अरे श्वास सुद्धा त्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच आमचे चालतात. तुमच्या हिंदू धर्म व्यवस्थेच्या नावाखाली ब्राह्मणी धर्म व्यवस्थेनं आमच्या श्वास चालवण्याला सुद्धा बंदी घातली होती. आमचे श्वास सुद्धा आमचा माणूस म्हणून सुद्धा नाकारलं होतं. आमचं श्वास सुद्धा तुमच्या धर्मव्यवस्थेने नाकारलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मुळंच आमचे श्वास चालतात आणि म्हणूनच जेवढे आमचे श्वास चालतात त्यापेक्षा कितीतरी जास्त पटीनं आम्ही म्हणू आंबेडकर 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 आंबेडकर, कारण त्या आंबेडकरांच्या मुळंच आमचे श्वास चालतात. तू घे अमित शाह, आम्ही आंबेडकर म्हणतो, तू घे तुझ्या नकली आणि काल्पनिक देवाचे नाव सतत घे, संसदेत घरी घे सतत तू देवाचं काल्पनिक देवाचे, तुझ्या काल्पनिक आणि नकली भगवानाचे तू नाव घेत बस, देवाचं जप करत बस, नक्कीच तुला पुढचे 7 जन्म हा वरा अवतार मिळतील. नक्कीच अमित शाह तुम्हाला पुढचे 7 जन्म हा वरा अवतार मिळावा अशा शुभेच्छा देतो. तसा या अमित शाह वरासारखं दिसतात, वरासारखा दिसतो म्हणजे वरा अवतारासारखा हा तडीपार गुंडा अमित शाह दिसतो. त्याचा जर बघितलं ना थोबाड तर तो वरासारखा म्हणजे वरा अवतारासारखा दिसतो. नक्कीच तू देवाचं काल्पनिक देवाचं जप कर, नाव घेत बस. आम्ही आमचा श्वास जोपर्यंत आहे तोपर्यंत आंबेडकर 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 आंबेडकरच म्हणू. तू तुझ्या काल्पनिक भगवानाचा नाव घे, जप कर, नक्कीच तुला 7 जन्म हा तू वरा अवताराचाच मिळो.
शेवट माझ्या या संघर्ष काव्यसंग्रहातील, हा माझा संघर्ष काव्यसंग्रहातील पहिल्या काव्यसंग्रहातील कवितेने हा शेवट करतो आहे. त्या कवितेचं नाव आहे आम्हीच देवाचे बाप.
माझ्या कवितेचं नाव आहे आम्हीच देवाचे बाप. इथल्या मनोवाद्यांनी आम्हाला शिकवलं, साऱ्या सृष्टीचा निर्माता देव आहे, देवच आमचा बाप आहे. तेव्हा देवाच्या पाया पडा, भक्ती करा, दक्षिणा टाका, नवस करा, तुम्हाला आशीर्वाद मिळेल, मोक्ष मिळेल, सुख मिळेल. पण किती बापाच्या नादी लागायचं? 33 कोटी, अब बब, हे सारे थोतांड आहे. खरं सांगतो, खरं सांगतो, अगदी देवा शपथ, आम्हीच देवाचे बाप आहोत. खरं सांगतो, अगदी देवा शपथ, आम्हीच देवाचे बाप आहोत. दगडाच्या मूर्तीतून, सोन्या चांदीच्या धातूतून, कागदावरच्या चित्रातून, चार हाताच्या देखण्या तोंडाच्या, नकट्या नाकाच्या, नाकतोंड नसणाऱ्या देव देवतांनाही आम्हीच जन्माला घातले. म्हणून म्हणतो देव आमचा बाप नाही, म्हणून म्हणतो देव आमचा बाप नाही, आम्हीच देवाचे बाप आहोत. ऐक अमित शाह, देव आमचा बाप नाही, आम्हीच देवाचे बाप आहोत, तरी तुम्ही देवाच्या पाया पडा म्हणून आम्हाला शिकवता, तरी तुम्ही देवाच्या पाया पडा म्हणून आम्हाला शिकवता होता. अरे बापाने मुलाच्या पाया पडायचे नसते, अरे बापाने मुलाच्या पाया पडायचे नसते, मुलानेच बापाच्या पाया पडायचे असते. अरे बापाने मुलाच्या पाया पडायचे नसते, मुलानेच बापाच्या पाया पडायचे असते. तेव्हा देवानेच आमच्या पाया पडावे. अमित शाह काय म्हणतोय मी? तेव्हा देवानेच आमच्या पाया पडावे, कारण आम्हीच देवाचे बाप आहोत, आम्हीच देवाचे बाप आहोत, आम्हीच देवाचे बाप आहोत. जय भीम, जय भारत.